राष्ट्रवादीचे दोन गट पडल्यानंतर माझे फोटो देखील वापरू नका असे आदेश राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी अजित पवार गटाला दिले होते. त्यानुसार त्यांच्या वाढदिवसापर्यंत ठाण्यात अजित पवार गटाच्या कार्यालयात किंवा इतर ठिकाणी शरद पवार यांचे फोटो दिसत होते. मात्र वाढदिवस होताच त्यांचे फोटो कार्यालय आणि इतर ठिकाणांहून देखील हद्दपार करण्यात आल्याची बाब समोर आली. त्यांच्या फोटोच्या जागी आता यशवंतराव चव्हाण यांनी जागा घेतल्याचं दिसतंय. एकीकडे शिंदेंच्या शिवसेनेकडून आजही बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो वापरला जात असताना दुसरीकडे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटानं मात्र शरद पवारांच्या आदेशाचं पालन उशिरा का होईना केल्याचं दिसतंय. त्यातही मागील काही महिने ठाण्यात तर शरद पवार गट विरुद्ध अजित पवार गट यांच्यात चांगलीच शाब्दिक खडाजंगी सुरू आहे. आरोप प्रत्यारोपांची झडी उठवली जाते, मात्र त्यानंतरही शरद पवारांचं स्थान अजित पवार गटाकडून कायम होतं. मात्र आता वरिष्ठ पातळीवरच नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप केले जात असल्याचं चित्र मागील काही दिवसांपासून दिसतंय. त्यामुळे आता आमचे नेते अजित पवार हीच खूणगाठ पदाधिकाऱ्यांनी बांधली असून त्यानुसार अजित पवार यांच्या ठाण्यातील ज्या कार्यालयांच्या प्रवेशद्वारावरील बॅनरवर आणि कार्यालयात शरद पवार यांचे फोटो होते त्याची जागा आता यशवंतराव चव्हाण यांनी घेतल्याचं दिसतंय. शरद पवार यांचा वाढदिवस बारा डिसेंबर रोजी झाला. तेरा डिसेंबरच्या पहाटेच शरद पवार यांचे फोटो हद्दपार झाल्याचं दिसून आलं. त्यातही कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर बॅनरवर शरद पवार यांचे फोटो न काढता त्याच फोटोवर यशवंतराव चव्हाण यांचा फोटो लावण्यात आल्याचं दिसून येत आहे. शरद पवार यांनी दिलेल्या आदेशाचंच पालन आम्ही केल्याचं मत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर व्यक्त केले. त्यामुळे आता याचे पडसाद कसे उमटतायत हे आता आगामी काळातच स्पष्ट होईल.